News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहतात News MH29. अवकाळी पावसामुळे ओम नमो नगर वडगावचे नागरिकांचे घर झाले उद्ध्वस्त. रविवार दिनांक 17 मार्च रोजी रात्री 11 ते 12चे दरम्यान यवतमाळ शहरात अवकाळी पावसामुळे यवतमाळ येथील वडगाव परिसरातील ओम नमो नगरातील नागरिकांचे घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानात काही लोकांचे घर पूर्णतः उद्ध्वस्त झाले. यात प्रामुख्याने शेख शफी, शेख गफ्फार, हमीद खान पठाण, शहानूर शेख रुस्तम, गीता राजू कालोकर, हरिदास लक्ष्मण कुंभारे, मुस्तफा शेख, गोलू पठाण यांच्या घरावरची छत पूर्णतः उद्ध्वस्त झाली. पूर्ण रात्र या लोकांनी उघड्या छतावर काढली. सोमवार दिनांक 18 मार्च 2024 रोजी आमच्या प्रतिनिधीला या परिसरातील नागरिकांनी फोन करून या घटनेची माहिती दिली. माहिती मिळाल्यानंतर लगेच आमच्या प्रतिनिधींनी घटनास्थळाची पाहणी केली असता असे आढळून आले की या नैसर्गिक आपत्तीमध्ये या परिसरातील बहुतांश नागरिकांचे घरं उद्ध्वस्त झाले. परंतु शासनाच्या वतीने या परिसरात कोणतेही शासकीय किंवा लोकप्रतिनिधींनी भेट दिलेली नाही. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे उद्ध्वस्त झालेले नागरिकांना शासनाकडून मदत मिळेल का, असा प्रश्न या भागातील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.